सर्वांना विनंती आहे, उत्साह पाहत आहे मी, जोश पाहत आहे, जल्लोष पाहत आहे, पण चार जून साठी अजून उत्साह आपला जरा थोडा राखीव ठेवा. चार जूनला पुन्हा एकदा ओम दादांच्या समोर नावासमोर काय लावणार आहे आपण? खासदार, खासदार ओम दादा. आत्ताचं वातावरण मी पाहिलेलं आहे. ओम दादा, मला वाटत नाही आता प्रचार सभेची वगैरे गरज आहे. तुम्ही जिंकलेला आहात आणि हे ठरलेलं आहे. हा जो जोश दिसत आहे मला, जल्लोष दिसत आहे सर्वत्र, एक वेगळाच जोश दिसत आहे. मला वाटतं महाराष्ट्राने पक्क ठरवलेलं आहे की दिल्लीत परिवर्तन घडवायचं आणि आपलं सरकार आणायचं म्हणजे आणायचंच. आज प्रत्येक जण ज्याला या देशाबद्दल प्रेम आहे, ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय त्याच्याबद्दल प्रेम आहे, त्यांनी ठरवलेलं आहे की धाराशिवमध्ये मशालीलाच मतदान करायचं आणि दिल्लीलाही मशाल पाठवायची आहे, हे ठरवलेलं आहे. आज ही लढाई महाराष्ट्रामध्ये आपण पाहताय, गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी झालेली आहे. गेल्या दोन वर्षामध्ये, गेल्या अडीच वर्षामध्ये, दोन हजार बावीस मध्ये आपण पाहिलं, आपली शिवसेना फोडली, पक्ष चोरला, निशाणी चोरली, बात चोरण्याचा प्रयत्न केला, पण हाती काय आलं महाराष्ट्राच्या? दोन हजार तेवीस साली राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, परिवार फोडला, पवार परिवारात फोड फूट आणली, सरकार स्थापन केलं, आलं त्यांच्या काही हातात? दोन हजार चोवीस साली काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न केला, सगळं केलं यांनी, म्हणजे शिवसेना चोरली, राष्ट्रवादी काँग्रेस चोरली, काँग्रेस चोरण्याचा प्रयत्न केला, आता अजून एक ठाकरे पण चोरण्याचा प्रयत्न करतायत. पण आज तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रात भाजपला स्थान मिळणार नाही म्हणजे नाही. जो उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीने नारा दिलाय, दिल्लीमधून दिलेला नारा आहे, अब की बार भाजपा तडीपार, हा नारा महाराष्ट्रात काय देशभरात सगळ्या राज्यात दिसायला लागलेला आहे.